Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. आमदार श्री जया चव्हाण यांच्या उपस्थितीत खास महिलांसाठी मकर संक्रांत कार्यक्रम मुदखेड येथे संपन्न. मुदखेड शहरातील सुभाषगंज मोंढा येथे 25 जानेवारी रोजी शहरात प्रथमच खास महिलांसाठी मकर संक्रांत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच भारूड सम्राट गोविंद महाराज गायकवाड व महिलांसाठी इतर आकर्षक बक्षिसे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांच्या प्रथमतः भोकर विधानसभेच्या माजी आमदार अमिता चव्हाण व भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट कुमारी श्री जया अशोक चव्हाण यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई आंबेडकर, कुसुमताई चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी शहर महिला व भारतीय जनता पार्टी मुदखेड यांच्या वतीने करण्यात आले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मकर संक्रांतीनिमित्त अतिशय उल्लेखनीय भारुडाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी त्यांचं मी ताईंना विनंती करतो, राष्ट्रमाता मा जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मातोश्री रमामाता आंबेडकर, स्वर्गीय मातोश्री कुसुमताई चव्हाण यांच्या प्रतिमांचं पूजन करावं आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते व्हावं. राज्याचे लोकनेते, माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून आणि माजी आमदार आपल्या सर्वांच्या भाभीजी माननीय सौभाग्यवती अमिताताई अशोकरावजी चव्हाण व भोकर विधानसभा मतदारसंघाच्या लाडक्या आमदार, युवा नेत्या ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमांचं पूजन आणि दीपप्रज्वलन त्यांच्या बाईसाहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. खरोखर यावर्षी मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी अतिशय लोकजागृती आणि प्रबोधनपर कार्यक्रम भारूड सम्राट गोविंद महाराज गायकवाड यांच्या कार्यक्रमाचं प्रभावीपणे या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. मा जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, मातोश्री रमामाता आंबेडकर, स्वर्गीय कुसुमताई चव्हाण, या सर्व महान अशा महिलांचं या ठिकाणी बाईसाहेबांच्या आणि दिदींच्या हस्ते पूजन झालेलं आहे. या प्रतिमांचं पूजन झाल्याच्या नंतर त्यांचं या ठिकाणी आगमन होईल. यानंतर पुढील हा महिलांसाठी कार्यक्रम असल्यामुळं पुढील संचलन ज्योतिताई चव्हाण या करतील, आमच्या उत्तमराव काका चव्हाण यांच्या सुनबाई.
धन्यवाद. आणि मुदखेड नगरीमध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून अगदी 5 वाजल्यापासून सगळ्या महिलांना.